विकसित भारताचं दूरगामी उद्दिष्ट ठेवणारा, रोजगार आणि कौशल्यावर भर देणारा वर्ष 2024-25चा अर्थसंकल्प वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी केला सादर. वित्तीय शिस्त कायम राखत वित्तीय तूट 4.9% राखण्यात यश. महागाई दराचीही 4 टक्क्यांच्या उद्दिष्टाकडे वाटचाल. 2 लाख कोटी रुपयांच्या पंतप्रधान पॅकेज अंतर्गत रोजगार आणि कौशल्यासाठी पाच मोठ्या योजनांची घोषणा. येत्या 5 वर्षात 4 कोटींपेक्षा अधिक युवकांना रोजगाराच्या संधी. विकसित भारतासाठी नऊ प्राधान्यक्रमांमध्ये कृषी, उत्पादन, ऊर्जा, पायाभूत क्षेत्रांवर भर. कृषी क्षेत्रासाठी सुमारे 1.5 लाख कोटी रुपयांची तरतूद. पूर्वोदय योजनेअंतर्गत बिहार आणि आंध्र प्रदेशसाठी विशेष पॅकेज. उद्योगमार्गिका, ऊर्जा यासह बहुआयामी विकास योजनांची घोषणा. जनजातीय उन्नत ग्राम अभियान या नव्या योजनेअंतर्गत 63,000 मागास खेड्यांमधल्या 5 कोटी आदिवासी बांधवांना मिळणार सेवा सुविधा. मागास मध्यमवर्गीय करदात्यांना दिलासा देण्यासाठी नव्या कररचनेत सुधारणा. 3 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त. वेतनदार आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी मानक वजावटीची मर्यादा वाढवली. कर्करोगावरची औषधं, एक्सरे उपकरणं, मोबाईल फोन, सोनं, चांदी, प्लॅटिनम अशा उत्पादनांवरच्या सीमा शुल्कात घट. 25 महत्त्वाची खनिजं केली सीमाशुल्क मुक्त. देशाला समृद्धीच्या मार्गावर नेणारा, महिलांची भागीदारी वाढवणारा आणि युवकांना नव्या संधी देणारा अर्थसंकल्प, पंतप्रधानांची प्रतिक्रिया. स्टार्टअप उद्योगाला प्रोत्साहन देण्यासाठी एंजल टॅक्स पूर्णपणे रद्द करण्याची वित्तमंत्र्यांची घोषणा. परदेशी कॉर्पोरेट कंपन्यांच्या करातही 5 टक्क्यांची कपात. आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर मुंबई शेअर बाजारात सुमारे 1000 अंकांची घसरण. निफ्टीही कोसळला. सोन्या चांदीचे दरही घटले.